नमस्कार मित्रांनो, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, महायुतीच्या मोठ्या विजयानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याचा मोठा प्रश्न पडलेला होता. यामध्ये आता एकनाथ शिंदे होणार का, देवेंद्र Fadnvis होणार की अजित Pawar होणार, असे मोठे प्रश्न निर्माण झाले होते. यामधून आता यापूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता या यामध्ये कुणीही मुख्यमंत्री झाले तर माझी काही हरकत नाही असल्याचं त्यांनी Amitshah व अ, मोदीजींना सांगितलेले आहे.
म्हणून मी स्वतः अ, काल अ, आदरणीय प्रधानमंत्री अ, modi साहेबांना मी फोन केला होता. मी त्यांना फोन करून सांगितलं की सरकार बनवताना, तुम्हाला निर्णय घेताना कुठलं काही असं अडचणीचं आहे किंवा अडचण आहे अम, माझ्यामुळे किंवा आणखी कुणामुळे, हे कधी मनात आणू नका. तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे, तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी, या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी, सगळं करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय अ, एक बाबा महायुतीचे अ, म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा एन डी ए, आमचे एन डी ए देशामध्ये एन डी ए आणि महाराष्ट्रात महायुती, त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की अं, माझी अडचण होत आहे का, एकनाथ शिंदे काय अडचण आहे का, बिलकुल नाही. त्यामुळे मी काल modi साहेबांनाही फोन केला, Amitshah साहेबांनाही फोन केला. माझ्या भावना त्यांना मी सांगितलं की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडसर मनामध्ये ठेवू नका. तुम्ही जो निर्णय घ्यायचा हा तो तुम्ही निर्णय घ्या आणि तो निर्णय मला मान्य असेल. आणि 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 त्यामुळे मी आज आपल्याला सांगू इच्छितो की कुठे गेलं ते, आज आपल्याला मी सांगू इच्छितो एवढं काम आपण केलेलं आहे, एवढं आपण काम केलंय, त्यामुळे काम तर तुमच्या समोर आहे आणि काम करत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे काम आपल्याला करायचंय पुन्हा महायुती म्हणून. या ही महायुती मजबूत आहे, महायुती जेवढ्या मजबूतीने जिंकली आहे, आता आमची जबाबदारी वाढली आहे की महायुती म्हणून आपल्याला आता ज्या लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे, मॅन्डेट दिलंय त्या मॅन्डेटचा आदर ठेवून आपल्याला आज जे आम्ही अडीच वर्षात काम केलं त्यापेक्षा अतिशय गतिमानतेने आणखी आम्हाला निर्णय घ्यायचे आहे.
आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावे व्हावे कारण की त्यांनी खूप कामं कोरोना काळात पण केली आहेत आणि आता स्व स्वतः स्वतःच्या रिंगणामध्ये उतरून अ, हे, एकमेकांच्या भावना समजून ते अनेक कामं चांगली त्या ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत. जशी अ, शेतकऱ्यांसाठी असेल, अ, लाडकी बहीण असेल, अख्ख्या अनेक योजना शिंदे साहेबांनी आणल्या आहेत. तर मला मनापासून आणि सर्वसामान्यांना वाटतं की मुख्यमंत्री माननीय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब.
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावेत असे मत व्यक्त केलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.